86 वजन गटातला फुलगावच्या अधिवेशनातला सुवर्ण पदकाचा मानकरी आणि आज लढतोय त्याच्याबरोबर प्रमोद सुळ, आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काका पवार यांचा पट्टा. कुस्ती घेणाऱ्यांचं खऱ्या अर्थानं कौतुक आहे. अनेक ठिकाणी कुस्ती झाली, डोळ्याचं पारणं पेटणारी ही कुस्ती आहे. महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान निलेश तरंगे त्या कुस्तीला पंच म्हणून काम पाहणार आहेत.
चंद्रकांत गोडसे 55 आखाड्यावरती चला. श्रीधर गोडसे आखाड्यावरती चला. श्रीधर गोडसे, कृष्णा सावंत आलेला आहे. कृष्णा सावंत आलेला आहे. श्रीधर गोडसे चला.
अरे बाबा तुम्ही कुठं आहे?
एक तगडी गोष्टी लागते, नोंद घ्या.
काय माहिती करतो की
अनिकेत खबाले हातवरती बेनापूरचा राजेंद्र तात्या शिंदे यांचा पट्टा
पाटील यांचा सत्कार अशोकांना तुपे करत आहेत.
आणि जरा आता फक्त
आणि बिनसम दिल्ली छत्रसाल आखाडा सराव करतो दिल्लीला, कुस्तीला प्रारंभ
कुस्तीची कॉमेंट्री होईल. आता फक्त
शिवाजी
करा.
तीन तगड्या कुस्ती आतमध्ये चालू आहेत.
खांडेकर सर, शिवाजी खांडेकर सर यांचा सत्कार अशोकांना करत आहेत. संजय शेठ पानसकर यांचा सत्कार आनंदराव मसूरकर यांचे सुरू होते. ये लवकर, चला लवकर या, लवकर या.
तीन कुस्त्या तीन पंचा. जयरातवरच्या पुढच्या कुस्तींना पुकार दिलेला आहे. श्रीधर गोडसे, विष्णू देवकर, पृथ्वीराज पाटील, सागर चौगुले, भैरू माने, राहुल सुळ, प्रशांत शिंदे, सुहास गोडगे
रघुनाथ पानसकर यांचा सत्कार चंद्रकांत देवकर या. चंद्रकांत देवकर.
आणि गणेश कुंकुले, सुदर्शन खोतकर.
ओ
कब्जा घेतला, कब्जा विजय डोईफोडेनं. टाळ्या करा टाळ्या.
विजय डोईफोडे
बॅक थ्रो टाकण्याचा प्रयत्न आहे. बॅक थ्रो हजारात एखादा डाव करतो बॅक थ्रो आणि कुस्तीचा निकालच बदलून ठेवतो.
या मैदानचा
असा डाव म्हणजे बॅक थ्रो. 5 गुणांचा डाव आहे बॅक थ्रो. एक तगडी कुस्ती. खऱ्या अर्थानं अमोल फडतरे भैया आपलं कौतुक आहे. ही कुस्ती प्रेक्षकांच्या आग्रहास्तव परत घेतली.
पटा लागण्याचा प्रयत्न
दोघही लढवय्ये पैलवान आहेत, दोघही एकमेकांची खासियत माहिती असलेले पैलवान आहेत. ही कुस्ती विट्यात झाली, कुमट्यात झाली. कुमट्यात आत्ताच कुस्ती झाली कुंभेश्वर यात्रेनिमित्त आणि तुफानी कुस्ती झाली आणि तीच कुस्ती पुन्हा इथं घेतलेली आहे.
12 तारखेला.
अशी कुस्ती खास कुस्ती शौकीनांच्या आग्रहास्तव अमोल फडतरेंनी या ठिकाणी कुस्ती जोडली. कुस्ती शौकीनांच्या मनातली कुस्ती, अशी कुस्ती चालू आहे. इकडे अनिकेत खबाले आक्रमक झालेला आहे. दिल्लीच्या पैलवानाचा कब्जा घेतला. बसीम पैलवान दिल्लीचा छत्रसाल आखाड्यातून इथं आलेला आहे लढायला. तीन कुस्त्या तीन पंच, तिन्ही कुस्त्या तगड्या कुस्त्या चालू आहेत आणि तिन्ही पंच तगडे आहेत. पलीकडे अधिक जाधव भोसऱ्याचे, चंद्रकांत गोडसे आणि निलेश तरंगे. कब्जा घेतला.
हॅलो,
विजय डोईफोडेना एक चपाळ पैलवान आणि हुशार पैलवान म्हणून हो
पटा लागण्याचा प्रयत्न. ओ भले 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 भले,
बलेल टाळ्या करा टाळ्या.
हाताला एक लगी घातली ते प्रमोद सुळ म्हणतात त्याला.
प्रमोद सुळ म्हणतात त्याला, प्रमोद सुळ.
विजय झाला चांगल्यावरती.
आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल काका पवारांचा पट्टा विजय झाला. जरा डॉक्टर कोण असले तर आतमध्ये जा, बऱ्याच वेळा मानेला दुखापत होते.
हॅलो, या ठिकाणी कराडचे नामांकित.